वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
लोणार येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे देशाचे कैवारी होते. त्यांनी देशातील सामाजिक अन्याय दूर करण्यासाठी आणि सर्वांना समान अधिकार मिळवून देण्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले. आज रोजी समाज बांधवांकडून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बौद्ध विहार येथून मिरवणूक काढण्यात आली होती. विनायक चौक येथे काँग्रेस कमिटीच्या वतीने तालुका अध्यक्ष राजेश मापारी, शहर अध्यक्ष शेख समद शेख अहमद यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला हार घालून अभिवादन केले. यावेळी पुढे बोलताना शेख समद यांनी सांगितले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अस्पृश्यता आणि सामाजिक विषमतेविरुद्ध आयुष्यभर संघर्ष केला. त्यांनी दलित, महिला, शेतकरी, कामगार आणि इतर शोषित घटकांच्या हक्कांसाठी आवाज उठवला. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार. ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होते आणि त्यांनी देशाच्या विकासासाठी एक मजबूत आणि न्यायपूर्ण आधारस्तंभ निर्माण केला. देशाच्या प्रगतीसाठी त्यांचे मोठे योगदान होते. त्यांनी शिक्षण, अर्थव्यवस्था, समाज सुधारणा आणि राज्याभिमानी दृष्टिकोन यांसारख्या अनेक क्षेत्रांमध्ये महत्त्वपूर्ण कार्य केले. यावेळी काँग्रेस शांतीलाल गुगलिया, माजी जिल्हा सरचिटणीस साहेबराव पाटोळे, माजी नगराध्यक्ष भूषण मापारी, जिल्हा अध्यक्ष ओबीसी सेल प्राध्यापक गजानन खरात, ज्येष्ठ नेते प्रदीप संचेती, माजी शहर अध्यक्ष नितीन शिंदे, माजी नगरसेवक संतोष मापारी, माजी नगरसेवक शेख रऊफ, रमजान परसुवाले शेख, माजी नगरसेवक अंबादास इंगळे, माजी नगरसेवक करामत शेख, मजीद कुरेशी, युवक काँग्रेस शहर अध्यक्ष विकास मोरे, शुभम चाटे, मन असलम शेख यांनी हार घालून अभिवादन केले. यावेळी पत्रकार पवन शर्मा, सचिन गोलेच्छा, उमेश कुटे व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी विनायक कुटे, लोणार.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.